नमस्कार. निपुण महाराष्ट्र अंतर्गत कृती कार्यक्रम अध्ययन स्तर निश्चिती याच्यासाठी इयत्ता तिसरी विषय मराठी कौशल्य लेखन या विषयाची आपण प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. स्तर एकसाठी आहे वर्णमालेतील अक्षरे पाहून लिहू शकत नाही. बघा, आपली जी वर्णमाला आहे त्या वर्णमालेची अक्षरे आहे ते विद्यार्थी पाहून लिहू शकत नाही. जर विद्यार्थ्याला ते अक्षरे पाहून लिहिता पण येत नाहीत, म्हणजेच अनुलेखनसुद्धा करता येत नाही, त्यावेळेस आपण त्या विद्यार्थ्याला स्तर एकमध्ये ठेवायचं आहे. स्तर दोन आहे वर्णमालेतील अक्षरे पाहून लिहितो. जर वर्णमालेमधले अक्षरे तो पाहून लिहित असेल तर त्याला स्तर दोनमध्ये ठेवायचं आहे. स्तर तीन आहे सोपे शब्द पाहून लिहितो. फलकावर आपण सोपे शब्द द्यायचे आहेत आणि ते विद्यार्थ्यांना पाहून लिहायचे आहेत. जर ते विद्यार्थ्यांनी पाहून लिहिले तर तो स्तर तीनमध्ये आहे. नंतर स्तर आहे चार, श्रुतलेखन करताना वर्णमालेतील सर्व अक्षरांच्या व ध्वनीला म्हणजेच उच्चार ऐकून तो अक्षरे लिहितो. बघा, या ठिकाणी आपल्याला विद्यार्थ्यांना श्रुतलेखन द्यायचं आहे, म्हणजे वर्णमालेमध्ये सर्व अक्षरांचे ध्वनी किंवा म्हणजे उच्चार ऐकून तो काय करू, करू शकतो, तो सर्व अक्षरे ते ऐकून लिहू शकतो, तरच त्याला चार स्तरमध्ये ठेवायचं आहे. जर त्याला ऐकून लिहिता आले नाहीत अक्षरं तर त्याला स्तर स्तर तीनमध्येच ठेवायचं आहे. त्यानंतर आहे स्तर पाच, श्रुतलेखन करताना वर्णमालेतील काही अक्षरे व सर स्वरचिन्हे वापरून शब्द लिहितो. मग आता या ठिकाणी पण श्रुतलेखनच आहे. श्रुतलेखन करताना वर्णमालेमधले काही अक्षरे व स्वरचिन्हे म्हणजे काना, वेलांटी, उकार हे स्वरचिन्हे वापरून त्याला आपण शब्द सांगायचे आहेत. आणि जर त्यानं लिहिले तर बघा कोणकोणते शब्द आपण देऊ शकतो. पवन, कावळा, हिरवा, तीर, कुदळ, सूप, पेढा, कॅमल, पोपट, बॉल, सौर, कांचन. त्यानंतर आहे स्तर सहा, श्रुतलेखन करताना वर्णमालेतील काही अक्षरे व स्वरचिन्हे वापरून शब्द लिहितो. या ठिकाणी बघा आपण कनक, सातारा, लिपिक, दिवाळी, पुरण, तूर, तेर, मॅन, डौलदार, तोरण, कॉल, पितांबरी अशा प्रकारे आपण श्रुतलेखन करताना वर्णमालेतील सर्व अक्षरे स्वरचिन्हयुक्त व जोडाक्षरयुक्त तो शब्द लिहू शकतो. त्या ठिकाणी आत्या, वाक्य, गोळ्या, प्रिय, सूर्य, वर्ग, लगोऱ्या, ट्रक, महाराष्ट्र, कुत्रा अशा प्रकारचे आपण शब्द देऊ शकतो. स्तर आठमध्ये दोन ते तीन शब्दांनी व सोप्या जोडाक्षरांची एक ते दोन सोपी वाक्य तो पाहून लिहू लिहितो. बघा, गणेश चित्र काढतो, सूर्य पूर्वेला उगवतो अशा प्रकारे आपण वाक्य देऊ शकतो. त्यानंतर आहे स्तर नऊ, चार ते पाच सोपे शब्द व सोपी जोडाक्षरे असलेली दोन ते तीन वाक्य आकलनासह पाहून लिहितो. कपिला गाय आहे, कपिला गाय गोठ्यात आहे, पिकलेल्या आंब्याचा रस करतात. त्यानंतर दहावा स्तर आहे, दोन ते तीन शब्दांची एक ते दोन वा सोपी वाक्य ऐकून योग्य गतीने लिहितो. दोन ते तीन शब्दांची या ठिकाणी सोपी वाक्य आपल्याला विद्यार्थ्यांना सांगायचे लिहायला. फुगेवाला आला, पोपट पेरू खातो अशी सोपी वाक्य आपण देऊ शकतो. स्तर अकरामध्ये दोन ते तीन शब्द व जोडाक्षरयुक्त एक ते दोन वाक्य विरामचिन्हासह व आकलनासह ऐकून योग्य गतीने लिहितो. या ठिकाणी आपल्याला विद्यार्थ्यांकडून विरामचिन्हासह व आकलनासह त्याने योग्य गतीने लिहिलं पाहिजे, या ठिकाणी हे अपेक्षित आहे. तर यश क्रिकेट खेळतो, तो कोण आहे अशा प्रकारचे आपण वाक्य देऊ शकतो. स्तर बाराव्यामध्ये दोन ते तीन सोप्या शब्दांची दोन ते तीन सोपी वाक्य ऐकून योग्य गतीने लिहिणे अपेक्षित आहे. बघा, बाबा मला माफ करा, पोपट पेरू खातो, नदीला पाणी आले अशा प्रकारचे वाक्य आपण देऊ शकतो. त्यानंतर आहे स्तर तेरा. तेरामध्ये बघा, दोन ते तीन सोपे शब्द व सोपी जोडाक्षरे यांनी युक्त विरामचिन्हासह व आकलनासह तीन ते चार वाक्य ऐकून योग्य गतीने लिहितो. बघा, मी त्याला पाहिले, मासे पाण्यात राहतात, त्यांना फळे आवडतात अशा प्रकारचे आपण वाक्य देऊ शकतो. स्तर चौदामध्ये श्रुतलेखनाकरिता चार ते पाच शब्दांची एक ते दोन सोपी वाक्य योग्य गतीने लिहिणे अपेक्षित आहे. बघा, बागेत गुलाबाची फुले आहेत, शेतात पिकेच पिके आहेत. स्तर पंधरामध्ये चार ते पाच सोपे शब्द व सोपी जोडाक्षरे यांनी युक्त एक वाक्य विरामचिन्हासह व आकलनासह ऐकून योग्य गतीने लिहितो. माकडांनी त्याच्यावर हल्ला केला, हिरव्या चिंचा चवीला छान लागतात अशा प्रकारचे आपण वाक्य देऊ शकतो. नंतर स्तर आहे सोळा. चार ते पाच सोपे शब्द व सोपी जोडाक्षरे यांनी युक्त दोन ते तीन वाक्य विरामचिन्हासह व आकलनासह ऐकून योग्य गतीने लिहितो. कच्चा आंबा म्हणजे कैरी, गाय पाळीव प्राणी आहे, अरे किती सुंदर फूल आहे अशा प्रकारचे आपण वाक्य देऊ शकतो. स्तर सतरामध्ये सहा ते आठ शब्दांची चार ते पाच सोपी वाक्ये ऐकून लिहिणे अपेक्षित आहे. या ठिकाणी कुत्रा पाळीव प्राणी आहे, तो घराची शेताची राखण करतो, याशिवाय तो आपल्याला मदत करतो, पोलिसांनाही त्याची मदत होते, कुत्र्याला त्रास देऊ नये अशा प्रकारचे आपण सहा ते आठ शब्दांनी तयार झालेली चार ते पाच सोपी वाक्य या ठिकाणी देऊ शकतो. आणि स्तर शेवटचा आहे अठरावा, श्रुतलेखनाकरिता सहा ते आठ शब्द व जोडाक्षरे यांनी युक्त चार ते पाच वाक्य विरामचिन्हासह आकलनासह आकलनासह लिहितो. बघा, छोटे आजार घरगुती उपचारांनी बरे होतात. त्यानंतर आहे आपल्या परिसरात आढळणारा पोपट हिरव्या रंगाचा असतो. बघा, नंतर रामू नेहमी कुत्र्याला बाजारात सोबत नेत असत. आणि शेवटचं वाक्य आहे काही पक्ष्यांना घरटी बांधण्यासाठी झाडांचा उपयोग होतो. अशा प्रकारचे आपण सहा ते आठ शब्दांनी तयार झाला तयार झालेली जोडाक्षरयुक्त विरामचिन्हासह आकलनासह विद्यार्थ्यांकडून लिहिणे अपेक्षित आहे. तर बघा, अशा प्रकारे आपण लेखन या विषयाची प्रश्नपत्रिका पाहिलेली आहे.